शुभ सकाळ सर्वांना. चपाती बनवते, अंड, चाय, काळी चहा. बघा, हे बघा, सर्व येऊन जेवायला थांबले. ही माऊ जेवते आता. अजून गेले कुठे अर्धे? 15 मिनटं झाले, अजून मी पीठच मळते. माझा हातच काम नाही करत आहे. हा पीठ मळायला पण येत नाही मला. सोना, आधी जाऊन बाहेर जेवायला टाकून येते. चला, उचलू शकत नाही, एवढी हालत बेकार झाली. सर्व झोपलीत मजेत. अजून एक गायब आहे. एक कुठे गेली? एक पिल्ली कुठे गेली? बाबू, बाबू, हे बघा, जेवायला आले. रोज रोज रात, सकाळ आणि संध्या, रात्री दोन टाईम मी ह्याला लोकांना जेवायला घालते. हात दुखतोय माझा भरपूर. कोणाला ममम पाहिजे? कोणाला ममम पाहिजे? कोण ममम? ये ये, आराम ये दे. चालेल, ए मार खाशील हा. हात दुखतोय माझा. थांब. पिल्लू, थांब रे. हे हे घे. पिल्लू, इकडे ये तू, इकडे ये तू, ह्या साईडले इथे ये, इथे. हे माऊ कुठे ओरडते माझी? माऊ आली, माऊ आली, माऊ आली माझी, माऊ आली माझी. ये लवकर, ये लवकर माऊ, ये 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 ये. एवढी मोठी बिल्डींग आहे बघा. अर्धी अर्धी जरी चपाती सर्वांनी दिली तरी पण हे मुके प्राणी उपाशी नाही राहणार. म्हणून म्हणते, आपल्या आजूबाजूच्या मुक्या प्राण्यांची काळजी घ्या आणि त्यांना खाऊ घाला. श्री गुरुदेव दत्त. बघा, माझं जेवण संपलं एवढं. अजून अशा मला 40 ते 50 बाहेरच्या मुक्या प्राण्यांना खायला घालायचं आहे. ये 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 ये. अन्नाचा कण आणि आयुष्याचा क्षण कधी वाया घालू देऊ नका. माझा हात खूप दुखतोय. आले माझी गुंडी, आले मम्माची गुंडी आली. चल चल, जा जा जा. ठेवलाय बघ तिकडे ममम. आहेच आहे त्याची तिथे. ताटली पडली. अजून काहू नाही आलाय ममम खायला. ये. या पिल्लाची आई आहे बघा. हे मेऊ.
हे बघा कसे वरून चपातीचे तुकडे फेकतात बघा. हे जर चपातीचे तुकडे मुक्या जीवानी खाल्ले तर किती छान होईल ना. हे बघा, असे फेकून टाकायला आवडतो लोकांना. हे हा चल. तुझी ही माझं किचन आहे बघा. जा, जाऊ दे मला आता, झालं संपलं बाबांनो. काऊला मग अजून काऊ येऊन जेवायचं आहे. आता काय, आता काय, आता काय, हा काय आहे याच्यात? काय संपलं आहे हे? काय संपलं आहे सर्व. चला बाय बाय, टाटा आणि सर्वांना शुभ सकाळ. ही माऊ आहे माझी. चल माऊ. जा खिडकीत जा माऊ, खिडकीत ये. म्याव. ये खिडकीत ये, खिडकीत ये. आता माऊ माझ्या पाटणा येईल, स्वीटी ठेवेल ना. ये ये. ये स्वीटी, ओरडत तर राहू. ये ये मग ये ये. ये. ए नको नको, सिटी आली. हे बघ सिटी आली. माऊ माऊ सिटी आली. हे नालायक. ये तिकडून ये, खिडकीतून ये. जा खिडकी दे, खिडकी दे, खिडकी दे जा. हे उडगा माऊ इथे, माऊ इथे ये. हे बाबूला काढले मी. पाणी खराब झालं आहे तरी किती सांगते साफ कर म्हणून, तरी पण कोण करत नाही साफ. बघा हे लोक कसे आहेत. ही शिटू मम्माची आहे. शिटू इकडे बा. आज चपाती होईल की नाही माझी काय माहिती करून आजच्या दिवसामध्ये. चला बाय बाय, टाटा, शुभ सकाळ सर्वांना. अजून आई अंड खायला यायची आहे. माऊ तिथे ओरडत बसलाय. आई हाताने होतो पण नाही शकत आहे. आईसारखी गत झाली असं वाटते मला पण. शुभ सकाळ सर्वांना.